दोन नाही तीन प्रतचा एबी फॉर्म त्याच्या हातात आले आलेला होता आणि मला फक्त सिंगल हा झेरॉक्स माझ्या हातात देऊन माझे एक मत धरणीचं काम त्यांनी एक प्रयत्न केला आणि त्यांनी एक असाही प्रयत्न केला का याच्या कोणत्याही प्रतीचा फॉर्म रिजेक्ट कसा होते आणि हा अपक्ष उमेदवार कसा टाकते याचा पुरेपूर विधानसभेचा आमदार किशोर जोरगेवार यांनी पूर्णपणे प्रयत्न केला. मला त्याच्यात काही तथ्य नाही, पण जो आता आमच्या प्रती जे आमच्या निष्ठावान कार्यकर्ता भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दोनदा भूषवलेले पद पदाधिकारी यांचा पद पदाधिकारी भूषवल्यानंतर आम्हाला डावलल्या गेलं. आमच्या काही युवा मोर्चाचे महामंत्री एक नाही दोनदा महामंत्री असलेला पदाधिकारी, ओबीसी मोर्चेचा अध्यक्ष असलेला, ओबीसी मोर्चेचा जिल्हाध्यक्ष उदय खांडे ही पदाधिकारी, भारतीय जनता युवा मोर्चाचा पदाधिकारी उपा उपाध्यक्ष असलेला पदाधिकारी यांचे तिकीट नाकारले आणि नाही. पण आमचे एकच म्हणणं आहे की तुम्हाला जर तिकीट नसेल द्यायचं काही हरकत नाही, पण तुमची अधिकृत यादी जाहीर झाल्यानंतर तुम्ही परस्पर देवाणघेवाण जे काही असेल ते करून जर तुम्ही उमेदवारी फॉर्म वाटत असाल, एबी फॉर्म वाटत असाल, कुठेतरी हे चूक विधानसभेच्या आमदाराचं चुकत आहे आणि या जिल्हाध्यक्ष चुकत आहे. मी आज तुम्हाला या क्षणी सांग सांगू इच्छितो.